नमस्कार. आज आपण आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांनी नेक्सस तंत्रज्ञान हे त्यांच्या ऊस पिकासाठी वापरलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याकडनं त्यांचं नाव, गाव, पत्ता जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव अवधूत गणपती भिलवडे, राहणार नरसिंहवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके. आता ह्या ऊस पिकासाठी तुम्ही नेक्सस तंत्रज्ञान वापरलं. वापरण्याची तारीख किती महिन्यापूर्वी वापरलं किंवा कसं कसं वापरलं?
मी याच्या अगोदर माझ्या याच्यामध्ये 8632ची माझी लागण होती. ते ॲव्हरेज जास्त पडलं नसल्यामुळे मी ते काढून टाकले. परत नियोजन लावलं. एक सरांनी मला एक फोन केल्यानंतर मी 10,001ची रोपं
म्हणजे ऊस गेल्या गेल्या ऊसात ऊस लावला?
हा, ऊसात ऊस लावला. त्यामुळे त्याचे रान तयार वगैरे करून एक महिन्याचा पिरियड गेला. त्यात मी फेब्रुवारी एंडला मी रोपं आणली.
फेब्रुवारी एंडला?
एंडला.
म्हणजे बिगर हंगामी लागण आहे?
बिगर हंगामी लागण आहे. फेब्रुवारी एंडला मी म्हणजे रान तयार करून रोपं लावली. तिथून मला बरेच लोकांनी सांगितले की बाबा फुटवे होणार नाहीत, हे होणार नाही, ते होणार नाहीत. पण मी त्याच्यावर काय विश्वास नाही ठेवला. आणि मला एक साहेबांनी जे जे दिलं किट आहे, ते किटचा वापर मी असा पद्धतीने व्यवस्थित केला की तीन फवारण्या, तीन आळवण्या.
तीन फवारण्याने तीन आळवण्या केला?
हो, केला.
बरोबर.
हो.
मग तीन फवारण्या, तीन आळवण्या केल्या. आजची जर तारीख बघितली, म्हणजे फेब्रुवारी एंडची ही तुमची लागण आहे.
बरोबर.
बरोबर.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही इमिजिएट रोप लागण केल्यानंतर आळवण्या फवारण्याचा डोस चालू केला.
चालू केला.
बरोबर.
चालू.
आजची तारीख किती आहे?
आज तारीख 18.
18 डिसेंबर 2024 आजची तारीख आहे.
हो. 24. हो.
म्हणजे सर्वसाधारण जर बघितलं तर फेब्रुवारी एंड ते डिसेंबर जवळपास 10 महिने या ऊसाला पूर्ण झाले.
हो. पूर्ण झाले.
बरोबर.
हो.
मग 10 महिन्यामध्ये आता जर 10 महिन्याचा जर पिरियड काढला, बिगर हंगामी लागण, तर काय वाटते, ऊसामध्ये काय प्रगती दिसत्या?
आता बिगर हंगामी लागण केलं तर म्हणजे माझ्या याच्यानुसार 32 कांडी आता ऊस तयार आहे.
32 कांडी ऊस मेजू पण आपण.
हो, 32 कांडी ऊस तयार आहे.
ह्या ऊसाची जात कोणती आहे?
10,001.
10,001.
एक.
10,001 ला सर्व शेतकरी म्हणतात की लागणीला फुटवा कमी येतोय. काय वाटलं, हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर फुटवा आला, नाही आला?
हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर मला बऱ्याच लोकांनी सांगितले की मे महिन्यामध्ये प्लॉट आहे, उन्हाच्या ह्यानं फुटवे होणार नाही. पण आम्ही जे नियोजन अगदी व्यवस्थित लावल्यामुळे आम्हाला फुटवेची संख्या पण व्यवस्थित मिळाली त्याच्यात. त्यामुळे आणि आता ऊस पण चांगला आहे. आणि खोडवं ह्याच्यापेक्षा चांगलं येणार असं माझी गॅरंटी आहे.
गॅरंटी वाटते?
गॅरंटी वाटते याच्यामध्ये.
उत्पादनामध्ये सर्वसाधारण पूर्वी तुमचं किती टन अवरेज जायचं?
माझं 70च्या पुढे गेलं नाही कधी मी.
70च्या पुढे गेलेलं नाही आहे, बरोबर. हा ऊस जर तुटायला चालू झाला तर एक काय आत्मविश्वास वाटतो? एक पीक बघून वाटते की आपल्याला एवढा टन जाईल, किती टन जाईल असं वाटतंय तुम्हाला?
माझं एक म्हणणं काय आहे की बाबा मी फुल जर हंगामी केला असतं तर मी 80-85 पुढे गेलो असतो. पण हे मी अजून आता 10 महिन्याचा ऊस आहे माझा.
बरोबर, 10 महिन्याचा ऊस.
केल्यामुळे. पण ह्या तंत्रज्ञानामुळे माझे समाधान आहे की मला 70 टन पडलं तसं मी समाधान आहे.
हा, 70 टन 10 महिन्यामध्ये 70 टन म्हणजे सर आपण हंगामीमध्ये 100 टनाच्या प्लस गेल्यागत आहे.
प्लस गेला असं आहे.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
कारण अजून 8 महिने राहणार असतोय हंगामामध्ये, बरोबर?
सरळ, सरळ, सरळ.
तर <clears throat> मला एक सांगा सर, इतर शेतकरी बांधवांना, तुमच्या आसपासच्या जवळच्या शेतकरी बांधवांना काय सल्ला राहील?
माझा एकच सल्ला राहील की शेतकरी बांधवांना किंवा माझ्या मित्र परिवारांना की हे जे किट तुम्ही जर वापरला आणि फुल हंगामी जर तुमची लागण असेल तर कमीत कमी 90 टनाच्या पुढे अवरेज पाडू शकणार असं औषध आहे.
नेक्सस तंत्रज्ञान हे वापरल्यानंतर सर्वसाधारण 100 टनापत्र जाईल.
Nexus तंत्रज्ञान. हो.
सर, आपण शेतकऱ्याला कमिटमेंट देतोय, तुम्ही जर हे 1 एकर क्षेत्राला वापरलं तर 10 टनापासून ते 40 ते 50 टनापत्र अवरेज वाढू शकतं.
हो.
मॅक्झिमम 10 टन जरी अवरेज वाढलं तर 3750 रुपयाच्या खर्चामध्ये 10 टन जर अवरेज वाढलं तर एकरी 30,000 रुपये सर आपण शेतकऱ्याच्या खिशामध्ये दिले.
टाकू शकतो.
बरोबर. नेक्ससचं विजन आहे, नेक्सस तंत्रज्ञानाचं विजन आहे सर, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे. बरोबर.
बरोबर.
आज तुमच्या ऊस हार्वेस्टिंग होताना आपण एक व्हिडिओ करू, बरोबर? त्यावेळेला एक व्हिडिओ करू.
चालेल.
कारण प्लांटेशन टू हार्वेस्टिंग म्हणजे प्लांटेशन केल्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत आपण नेक्सस तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या सोबत राहतं. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च किती झाला आणि उत्पादन किती निघालं ह्याच्याबद्दल आपण ऑब्झर्वेशन मध्ये ठेवतो. बरोबर.
चालेल, चालेल.
मला फक्त एका ऊसाचं कांडे किती आहेत मेजून दाखवा.
हे बघा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या ऊस इथनं घ्या.
हे सोडलाय की बघा.
हा, हे खालनच घ्या.
हे बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32.
32 कांड्या आपल्या 10 महिन्यामध्ये आहेत.
हा.
मिळालाच. टोटल क्षेत्र किती आहे हे?
2 एकर.
2 एकर आहे.
80 गुंठे.
80 गुंठे आहे. आपण परत एक व्हिडिओ काढू ज्या वेळेला हार्वेस्टिंग होणार आहे ऊस, बरोबर? त्यावेळेला तुम्ही सांगा, त्यावेळेला एक आपण व्हिडिओ काढू. पावती निषेध म्हणजे पावत्या डायरेक्ट रिअर पावत्या ज्या काय आहेत वजनाच्या टनेजच्या, त्या आपण शेतकरी बांधवांना दाखवू. ओके.
चालेल, चालेल.
नेक्सस परिवाराकडनं मी ओंकार माने तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you. Namaste.